नमस्कार, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुळापासून गोड धपाटे. त्यासाठी मी तर गव्हाचं 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे, बडीशेप घेतलेला आहे, हिरवी बडीशेप आहे ही ओबडधोबड कुटून घेतलेली, थोडंसं जायफळ किसून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे फोडून घेतलेला 1 वाटी गूळ, 1 वाटी तांदूळ घेतला आहे आणि यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला किंचितच मीठ लागणार आहे. तर 1 वाटी तांदळासाठी मी तर 4 वाट्या पाणी ठेवलेलं आहे. आता पाण्याला उकळी येऊपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊ. साधा तांदूळ आहे हा, कारण भात आपल्याला मऊ शिजवायचा आहे, त्यामुळे साधाच तांदूळ वापरायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हातावर चोळून तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ. पाण्याला पण उकळी आलेली आहे. यामध्ये तांदूळ टाकू आणि थोडंसं मिक्स करून घेऊ. आता यावर अशा प्रकारे अर्धवट झाकण ठेवून आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मऊ भात शिजायचा आहे. भात छान शिजलेला आहे. आता एका बाउलमध्ये भात काढून घेऊ आणि गरम भातामध्येच आपल्याला गूळ टाकायचा आहे. गरम भातात गूळ टाकल्याने गूळ चांगला विरघळतो. बघू शकता, गूळ चांगला विरघळलेला आहे, कुठेही तुम्हाला गुळाचा खडा दिसणार नाही. आता हे आपण थंड होऊन देऊ. येथे बघू शकता थंड झालेला आहे. आता यामध्ये किंचितच आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर बडीशेप आणि जायफळ आपल्याला टाकायचं आहे. मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला मावेल तेवढी कणिक टाकून मळून घ्यायचं आहे. आधी थोड्या वेळ असंच चमच्याने मळायचं आहे आणि आता हाताने मळून घ्यायचं आहे. आपण कणिक मळतो ना त्याप्रमाणे मळायचं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. तर बघा, इथे मळून झालेलं आहे.
झाकण ठेवून 5 मिनटं भिजून देऊ. इथे बघा पीठ भिजलेलं आहे. आता आपण धपाटे तयार करू. त्यासाठी मी तर गॅसवर तवा ठेवलेला आहे. त्याला थोडंसं तेल लावून घेऊ आणि पोळपाटावर अशा प्रकारे एक कपडा घेतलेला आहे. थोडासा आपल्याला गोळा तोडून घ्यायचा आहे आणि गोल गोळा करायचा आहे. हे बघा अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे आणि कपड्यावर थोडंसं पाणी टाकून हा गोळा ठेवायचा आणि हाताला थोडंसं पाणी लावून अशा प्रकारे थापून घ्यायचा आहे. बघा इथे मी थापून झालेला आहे. आता याला मध्ये एक छिद्र करू आणि अशा प्रकारे तव्यावर टाकायचं आहे आणि साईडने तेल टाकायचं, छिद्रामध्ये सुद्धा थोडंसं तेल टाकायचं आहे. आता आपण तोपर्यंत भाजूपर्यंत दुसरं तयार करू. तर बघा इथे मी दुसरा गोळा घेतलेला आहे. तो पण अशाच प्रकारे थोडंसं कपड्यावर पाणी टाकून हाताला सुद्धा पाणी लावून थापायचा आहे. तर बघा आपलं तव्यावरचं एक साईड भाजलेली आहे, पलटून घेऊ आणि हे दुसरं थापून घेऊ. तव्यावरचं भाजत भाजतच मी हे दुसरं तयार केलेलं आहे. तर हे बघा थोडंसं मी मोठं केलेलं आहे. तर बघा मोठं केल्यामुळे मी याला 5 छिद्र करणार आहे. छोटं असेल तर एक छिद्र केलं तरीही चालतं. हे बघा आपलं भाजलेलं आहे. आता आपण हे सुती कपड्यावर काढून घेऊ. आता हे बघा अशा प्रकारे धरून आपल्याला तव्यावर टाकायचं आहे आणि छिद्रामध्ये तेल आणि कडीने सुद्धा तेल सोडायचं आहे, कारण गूळ असल्यामुळे चिटकण्याची शक्यता असते. अशा प्रकारे तेल टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे.
आता बघा हे सुद्धा भाजलेलं आहे. आता आपण काढून घेऊ आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळे धपाटे करून घ्यायचे आहेत. हे बघा आपले धपाटे तयार झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले कमेंटद्वारे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता खूप छान असे मऊ धपाटे झालेले आहेत. नक्की करून बघा.